लढाऊ खेळ शिकवणाऱ्या खोल्यांमध्ये तंत्रज्ञानाचा प्रचार करण्यासाठी एका नवीन कार्यक्रमाचा जन्म झाला. येथे क्यू-फाईट सेमिनार आहेत. थोडक्यात. प्रथम, आम्ही खेळासाठी Q तंत्रज्ञान आणि न्यूरोसायन्सच्या शोधापासून सुरुवात करू. लढाऊ खेळांमध्ये गुंतलेल्या विविध न्यूरोपोस्चरल यंत्रणांचा परिचय, तंत्रज्ञानाचे सादरीकरण आणि कार्यप्रदर्शन, गतिशीलता आणि पुनर्प्राप्तीवर त्यांचा प्रभाव. ऍथलीट्सना त्यांचे अनेक कमकुवत गुण शोधण्याची संधी मिळेल, जे त्यांना प्रगती करण्यापासून किंवा वाईट होण्यापासून रोखू शकतात, ज्यामुळे त्यांचा लढाईत पराभव होऊ शकतो. हे प्रत्यक्ष परिस्थितीत प्रात्यक्षिकांसह सरावाच्या स्वरूपात दिले जाईल, विशेषतः मुद्रा, संतुलन, सामर्थ्य आणि सहनशक्ती. दुसरे म्हणजे, स्वारस्य असलेल्यांसाठी व्यावहारिक कार्यशाळा आणि भांडणे, स्पारिंग किंवा ग्रॅपलिंग यासारख्या विशिष्ट व्यायामांसह सहभागींसाठी एक परिस्थिती ऑफर केली जाईल. त्यानंतर Q तंत्रज्ञान वापरण्यापूर्वी आणि नंतरच्या कामगिरीची तुलना केली जाईल. तिसरे, परिणामांचे विश्लेषण. Q सोल्यूशन्सची मोजता येण्याजोगी परिणामकारकता प्रदर्शित करण्यासाठी सहभागींकडील कामगिरी डेटा आणि त्यांच्या प्रशस्तीपत्रांचा संग्रह असेल. शेवटी, संप्रेषण धोरणे आणि व्यवसाय मॉडेल. आम्ही परीक्षक किंवा राजदूत होण्याच्या विविध संधी सादर करू. जर तुम्हाला आमचे स्वागत करण्यात स्वारस्य असेल, जेणेकरून आम्ही तुमच्या खोलीत किंवा डोजोमध्ये क्यू-फाईट सेमिनार सादर करू शकू, आमच्याशी support@q-store.fr वर संपर्क साधा. सर्व सहभागी आणि आयोजकांसाठी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आम्हाला तुमच्याबरोबर शक्यता तपासण्यात, अधिक तांत्रिक तपशिलांवर चर्चा करण्यात आनंद होईल.